शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरंच दोन गटामध्ये उभा फाडला गेलेला आहे का? या पक्षाला खरोखर खिंडार पडलं, मोठा हादरा बसला किंवा मोठा धक्का बसला असं आपल्याला जे सांगितलं जातं, यावर तुमचा खरोखर विश्वास आहे का? का शरद पवार यांनाच मोदी शहांच्या भाजपाबरोबर जायचं होतं, पण राजकीय लाभ उचलण्यामध्ये विचारधारा आणि पूर्ण आयुष्याची जी जी पुरोगामी विचारधारा ही कुठेतरी आड येत होती, म्हणून या अजित पवारांना शरद पवार यांनी आपली राजकीय सोय म्हणून भाजपबरोबर पाठवलेलं आहे का? आणि खरोखर जर आपल्याला सांगितलं जातंय की हा पक्ष दोन गटामध्ये विभागला गेलाय, या शरद पवारांना अजित पवार रोज धक्क्यावर धक्के देत आहेत, खिंडार पाडतायत, अगदी बेजार केलंय त्यांना, म्हणजे धक्का पुरुष होऊन बदले बसलेत आता शरद पवार. परंतु हे एवढे हवे हवेसे धक्के कसे वाटतायत? म्हणजे धक्का आणि तो मुका असं असू शकतं का? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, शरद पवार म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दोन गटामध्ये विभागला गेलाय. त्याला रोज अजित पवार धक्क्यावर धक्के देत आहेत म्हणे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवारांना फार मोठा हादरा, उद्या नांदेडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार, तिसऱ्या दिवशी हादरा, म्हणजे एका पाठोपाठ एक शरद पवारांच्या पक्षाला अजित पवार हे आता हादऱ्यावर हादरे देत आहेत आणि त्याच्या प्रतिक्रिया कुठंच दिसत नाहीत. कृती दिसते वेगळी आणि आपल्याला सांगितलं जातंय वेगळं. हे गूढ रहस्य काय आहे नेमकं? खरं सांगा बरं. प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, वळसे पाटील, हसन मुश्रीफ हे शरद पवारांच्या पाठीमागली म्हणजे ती अगदी गोटातली माणसं, ती अजित पवारांची अगदी पहिल्यापासूनची पक्षांतर्गत विरोधक समजली जातात आणि ती एकाएकी अचानकपणे शरद पवारांच्या बरोबर जातात. नव्वद टक्के पक्ष अगदी शरद पवार सहजासहजी सोड सोडतात. कसं शक्य आहे?
ती फक्त पायवाट शिवसेनेला जी काही शिवसेनेमध्ये घडलं त्या पायवाटेच्या आधारावर शरद पवार यांनी आपली जी काही विचारधारा आडवी येत होते त्या विचारधारेला कुठेतरी खिंडीत गाठणारा हा मार्ग स्वीकारलेला आहे. म्हणजे अजित पवार हे शरद पवार यांची राजकीय सोय आहेत. विचारधारा जर त्यांना आडवी येत असेल राजकीय लाभ उचलण्याकरता तर मग या विचारधारेची कुठंतरी सोय लावावी म्हणून तर त्यांनी अजित पवार यांना या देवेंद्र फडणवीस भाजपाबरोबर पाठवलेलं आहे. विचारधारेची लढाई आता संपलेली हे शरद पवार यांनाही माहिती आहे. आता देशात कुठेच विचारधारा, नैतिकता, तो धार्मिक राजकारण, हे जे धर्म धार्मिक राजकारण म्हणजे न्यायनीतीनं केलेलं राजकारण देशात नाही. आता राजकारणाचे नियम बदलले, ज्याच्या हातामध्ये काठी त्याची म्हैस आहे. म्हणून उगच विनाकारण त्या विचारधारेचं लोडणं, त्या विचारधारेला अडकून बसण्यापेक्षा कुठंतरी आपण राजकीय सोय पाहावी म्हणून शरद पवारांनी हा मार्ग निवडलेला आहे का? आणि जर असं झालं नसेल तर मग खरोखर तुम्हीच सांगा, असा धक्का सुसह्य धक्के एका पाठोपाठ एक. पहिला धक्का बसतो तो लोकसभेला. लोकसभेला सुप्रिया सुळे खासदार होतात होतात ना. मग नंतर बघा राज्यसभेमध्ये सुनेत्रा पवार जातात, काय सुखद धक्के आहेत. त्यानंतर विधानसभेला रोहित पवार आमदार होतात, मग अजित पवार उपमुख्यमंत्री होतात आणि मग सगळं मिळून महाराष्ट्रामध्ये, अहो सोडून बोला, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पेक्षा अजित पवारांची प्रशासनावरची पकड म्हणजे आर्थिक पकड ही मगरमिठीसारखी घट्ट आहे. आणि राजकीय लाभ जर उचलायचा असेल तर अजित पवारांनी एवढा लाभ एकनाथ शिंदेंना सुद्धा उचलणं शक्य नाही. मग आणि दोन दिवसाला, तीन दिवसाला, एक आठवडा असा जात नाही की ज्या वेळेस शरद पवार आणि अजित पवार एकत्र नाहीत. आमच्याकडे ग्रामपंचायत जर लढली आम्ही तर वर्ष वर्ष आम्ही तोंड पाहत नाहीत, इतके आमची म्हणजे मध्ये दरी होऊन जाते आम्ही एकमेकांना. आणि हे बघा, विधानसभा का लोकसभा झाली लगेच बंद दाराआड चर्चा आहे, विधानसभा झाली पराभव विजय या गोष्टी बाजूला, राजकीय हित पहिल्यांदा महत्वाचं आहे. कोणतीही निवडणूक झाली तरी पवार घराण्यातला एक सदस्य सत्तेमध्ये स्थापन होतोय, त्याला प्रस्थापित केलं जात आहे, परंतु त्या पवार घराण्याच्या आड कुणी येणार नाही याची दक्षता काका पुतणे मिळून घेतायत असं दिसतंय.
नाहीतर माळेगावचा कारखाना आत्ता तुम्ही बरेच जण अशा बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या होत्या, माळेगावचा कारखान्यामध्ये शरद पवारांनी अजित पवारांना सुनावलं, एवढा मोठा वरचा माणूस खाली कसा आला आणि हे असं कधी घडलं नाही. मग तिसरा पॅनल उभा केला, आम्हाला सहकार वाचवायचंय, अजित पवारांना आता हा खाजगीकरण करायचंय त्या माळेगावचं. म्हणजे अजित पवारांवर टीका करून तिसरा पॅनल तयार करून शरद पवारांनी नेमकं काय साधलं? तावरेंना बाजूला ठेवलं, चंद्रराव तावरेंना आणि त्या रंजन तावरेंना कारखान्याच्या सत्तेच्या बाहेर ठेवलं, पवारांचीच एक हाती सत्ता तिथे ठेवली आहे. आणि जर बघा त्यानंतर कारखान्याची निवडणूक झाली, हा तेल लावलेले पैलवान अगदी पडायसाठी शरद पवार कुठेही पराजयासाठी कुठेही लढलेले नाहीत, इतिहास आहे त्यांचा. त्यांना जर माहिती असलं ना की मी इथे माझा पराभव होऊ शकतो, ते पराभवाचा जर अंदाज असेल तर ती परा म्हणजे हरणाऱ्या लढाया शरद पवार कधीच करत नाहीत. त्यांची प्रत्येक लढाई त्यांच्या आयुष्यातली ही जिंकण्यासाठीच केलेली आहे आणि ती ती लढाई जिंकलेच आहेत. मग ती पडण्यातली सुद्धा जी लढाई आहे त्यांची, तिथे पवार ब्रँडच जिंकला जातोय. आणि आपल्याला मग बघा आता माळेगावची लढाई, त्यांची राजकीय लढाई झालेली आहे, चार दिवस इनमिन झाले नाही. अहो लगेच काका पुतणे बंद दाराआड चर्चा, कौटुंबिक कार्यक्रम असतील, शैक्षणिक कार्यक्रम असतील किंवा तिथले बारामतीतला एकही कार्यक्रम, बारामतीतला एकही कार्यक्रम हा शरद पवारांच्या उपस्थितीशिवाय होत नाही आणि एकही शरद पवारांचा कार्यक्रम हा अजित पवारांना पुढे घेतल्याशिवाय होत नाही. मग इतका धक्का, म्हणजे आम्ही रोज बातम्या देणारी कशी मूर्ख माणसं, आम्ही एवढी मूर्ख समजलं जातं आम्हाला की शरद पवारांना प्रचंड मोठा हादरा, शरद पवारांना प्रचंड मोठा धोका, धक्का. अहो धक्का, हादरा, खिंडार, आणि जर हे जर पडत असतील आणि त्यांना ते आणखीन सुसह्य वाटत असतील, मुक मुके मुका धक्का जर त्यांचा मुका असेल तर मग तुम्हीच सांगा, शरद पवारांनी अजित म्हणजे अजित पवारांना जे भाजपाबरोबर पाठवलंय म्हणजे शरद पवारांनाच जायचं होतं मोदी शहांबरोबर, पण तिथे त्यांची विचारधारा आडवी आली आहे, म्हणून त्यांची राजकीय सोय, राजकीय लाभ उचलण्याकरिता आणि जी त्यांची विचारधारा आहे तिची वाट व्यवस्थित लावण्याकरिता म्हणून हे अजित पवार हे सत्तेमध्ये आहेत का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.